पुन्हा एकदा आपण आलो आहे नदीवर मासे पकडायला. हा बघा मित्रांनो, हा दुसरा जाळा. या जाळ्याला तर जास्तच मळ्याचे मासे लागलेले आहेत. ते बघा किती दिसतात बघा. चला तर आपण मासे काढूया आता. संतूने मासे काढायला घेतलेत मळ्याचे. आता मित्रांनो एवढे मळ्याचे मासे भेटलेले आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी अरुण कोंजे, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे अरुण कोंजे व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि सूर्य मावळलेला आहे. छान असा व्ह्यूज दिसतो बघा. आणि पुन्हा एकदा आपण आलो आहे नदीवर मासे पकडायला. आज पण जाळा आणलेला आहे, पण 3 जाळे आणलेले आहेत. बघा दिनकर गेलेला आहे पाण्यामध्ये जाळा टाकायला. आणि बघा हवेने पाण्याचे लहरी कशा येतात बघा, दिसायला पण छान दिसतात बघा. पाणी असा वाहत आहे खाली, असं वाहतो पाणी, पण हवेमुळे ते लहरी दिसतात. छान असा व्ह्यूज दिसतो बघा. सूर्य खाली गेलेला आहे, मावळता सूर्य. बघूया आता एक जाळ तर टाकायला गेलाय दिनकर, टाकून झाल्यानंतर आपण दुसरा जाळ टाकणार आहोत. बघूया नदीच्या कडेला जे जलपर्ण तयार झालेलं आहे बघा पाण्यामध्ये, कारण याला खूप वाढ असते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आता वाढ होत चाललेली आहे पाण्यामध्ये जास्त. आणि छान असं बघा फुल दिसतो त्या जलपर्ण्याचं, मस्तपैकी फुल आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसतो जलपर्ण्याचं फुल. हे बघा छान दिसतो एकदम मस्त असं पाणी. सध्या नदीच्या कडेलाच हा जलपर्ण जास्त झालेला आहे तयार, आणि तो वाढत वाढत असा आतमध्ये जातो, म्हणजे पाण्यामध्ये जातो. जसा हवेचा प्रवाह तिकडं आल्यानंतर ते पाण्यामध्ये वर येतं जलपर्ण. चला तर एक जाळा टाकून झालेला आहे आपला, बघूया आपण दुसरा जाळा टाकून. तिकडे येतो बाहेर, आता आपण त्याच्याकडे दुसरा जाळा देऊया. हा कुठे टाकतो, वर टाकतो खाली, तिकडे टाक मग, जागा आहे ना तिकडे. थोडी आपण जागा चेंज करूया, थोडी वर टाकूया जाळा. एक खाली टाकलेला आहे, एक वर टाकूया. चला दुसरा जाळा टाकूयात आपण नदीमध्ये. टूप अशासाठी आणतो की आपण नदीचं पाणी सध्या खोल आहे मध्ये, त्याच्यामुळं आपण चालत तर आपण जाळा टाकू शकत नाही, त्याच्यामुळं आपण टूप आणतो टाकायला. टूपवर व्यवस्थित टाकता येतं जाळा.
बघा आता दिनकर चाललेला आहे टाकायला. मध्येच टाका का? मध्येच टाक, मधून सुरुवात कर. तो झाडोळ आहे बघ.
मध्येच नाही, काढायला सांगायचं इकडं.
अच्छा, कडेलाच टाकायचे का? हा तर मित्र दोन्ही जाळे टाकून झालेले आहे आपल्या नदीमध्ये. थोडा वेळ झालेला आहे आणि आता आपण थोडासा वेट करायला लागेल मासे जाळ्याला लागायला, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे आता. पण त्याला संध्याकाळीच का टाकावं लागतं असं जाळा? नदीमध्ये जाळा संध्याकाळीच का टाकतात?
संध्याकाळी टाकलं ते आपल्याला मासा पण लागले पाहिजे ना.
जास्त करून संध्याकाळी मासे लागतात नदीमध्ये.
दिवसा आलं तर ऊन लागतं आपल्याला.
दिवसामध्ये असं उन्हाचे चटके बसतात ना, त्याच्यामुळं आपण संध्याकाळी मासे पकडायला जास्त येतो. आणि मळ्याचे मासे आहेत ना, जास्त काळोख पडल्यानंतर लागतात नदीमध्ये, म्हणून आपण संध्याकाळी जास्त मळ्याचे मासे मारायला येतो, जाळा टाकायला. चला आपण थोडा वेळ थांबूया आता. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्याला भरपूर तुम्ही सपोर्ट केलेला आहे. असा सपोर्ट तुमचा राहू दे आमच्यावर, कारण तुमच्यामुळं आम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच आम्हाला व्हिडिओ बनवायला आणखी मजा येईल आणि आणखी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आमच्या चॅनलवर. तर नक्कीच आपल्याला सपोर्ट करा. तर मित्रांनो, नदीच्या कडेला बसल्यानंतर शांत असं वातावरण असतं, पक्ष्यांचा पण आवाज येतो, किलकिलाट असा आवाज आपल्याला ऐकला जातो. आणि तुम्हाला व्ह्यूज बघा, सनचा, सूर्याचा व्ह्यूज बघा, कारण सूर्य खाली मावळता झालेला आहे आणि त्याचा प्रकाश थोडा दिसतो आपल्याला. छान असं वाटतं व्ह्यूज बघायला. हे बघा, आणि इकडे प्रोग्राम चालू आहे. तिकडे मागे इंद्रपाडा गाव आहे नदीच्या बाजूला पलीकडे, आणि तिकडे एक प्रोग्राम चालू आहे, त्याच्यामुळे फटाके दिसतात आपल्याला वाजताना. मित्रांनो, 1 तास झालेला आहे आतापर्यंत आणि दिनकर गेलेला पाण्यामध्ये जाळ काढायला. आणि आणखी एक व्यक्ती आलेला, तो म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा संतू आलेला आहे. बराच वेळ झालेला, त्याला आम्ही फोन केला आणि तो लगेच आला. कुठे गेला तर नदीवर आलो आम्ही आणि त्याला सांगितलं तर तो लगेच आला भेटायला आम्हाला नदीवर. आणि इकडे बघा महोत्सव चालू आहे आणि त्या महोत्सवाची लाईट दिसते आपल्याला, रोषणाई छान अशी सुंदर.
अंधारात.
आता दिनकर येतोय जाळा घेऊन. काय आहे का प्रगती आहे का नाही?
नाही रे अजून.
मासे लागलेले आहेत थोडेफार. बघूया आता जाळ्याला किती मासे लागले. हे बघा, अरे हे ना दुसरे.
दुसरी तार दे. ती तार.
चला,
आईला अख्खा भुसा
हे बघा मित्रांनो, जाळ्याला आहेत भरपूर मासे लागलेले आहेत. इकडनं पण दिसतात आपल्याला बघा. चला, एक आपण जाळा तर काढलेला आहे.
पण काही
दिसत मळ्याचं मासे. हे बघा,
खाल्लाय बघ त्याला.
हे बघा, खेकड्यांनी खाल्लेलं आहे मासा बघा.
इकडे मळ्याचे मासे आहेत, बऱ्यापैकी लागलेले आहेत मासे, है ना. हा काय रे, याला का कुबड, कुबड लागलेली नदीमध्ये भरपूर आहेत अशा प्रकारचे. याची पण मित्रांनो भाजी करतात, पण आपण अजून खाल्लेली नाहीये, पण चांगली लागते म्हणतात त्याची भाजी, आहे ना, चांगली लागते. चला आपण काढूया ते मासे. संतूनी मासे काढायला घेतलेत मळ्याचे. साईज बारीक आहे ना तरी,
खाण्यासारखे आहे ना.
खाण्यासारखे आहेच. मळ्याचे मासे जास्त असतात नदीमध्ये. आपली बनवण्यासाठी भाजी मळ्याचे मासे भेटलेले आहेत आपल्याला. जर याची साईज मोठी असेल तर मळ्याचे मासे मोठे लागतात ना.
हा, जशी साईज असेल तसे लागते.
जाळ्याची जर साईज आपली मोठी असेल तर मळ्याचे मासे मोठे लागतात. आणि ही थोडी साईज म्हणतो, कितीची साईज आहे रे? 28ची,
हां,
28ची साईज आहे. त्याच्यामुळे मीडियम मळ्याचे मासे आहेत बघा, मीडियम लागलेले आहेत.
तोंडात आज घेतात नाही.
<laughs> एकच साईज जास्त मळ्याची माशाची, दुसरा मासाच नाही लागत का? नाही?
संध्याचे मलेच नाही ना फिरायला जास्त.
मळ्याचा मासा जास्त आतमध्ये असतो नदीच्या, खडकाला पकडून असतो, म्हणजे दगडाला पकडून असतो, वर जास्त निघत नाही.
खडकाला बिना खवलाचा मासा असतो ना तो बुडाला असतो.
हा
खवलेवाले मासे असतात ना ते वरती खेळतात.
हा, अच्छा, मोठे जसं कवले असतात ते
कडवाली म्हण तुला मीडियम साईजने फिरतो, दर वरती पण नाही दर खालती पण नाही, मीडियम साईजने.
नाही नाही, मोठा मासा असतो तो वरती फिरतो का? मीडियम. हा
आणि बिना खवलाचा मासा असतो ना, शिवडा म्हण, वाम म्हण, तुझे शिंगटे म्हण, ते बूट धरून असतात.
हा, म्हणजे ते खाली असतात, म्हणजे दगड जमीन दगडी धरून असतात ते.
हा, जमीन धरून असतात. हां,
छोटी खेकडी मला दिसते इथे बघा, छोटीशी खेकडी आहे, <laughs> छोटी एकदम. हा बघा मित्रांनो, हा दुसरा जाळा. या जाळ्याला तर जास्तच मळ्याचे मासे लागलेले आहेत. हे बघा किती दिसतात बघा आपल्याला, भरपूर मासे लागलेले दिसतात. बघा मोठे मोठे आहेत ना. हा पण, ही पण मोठी साईज आहे बघा, केवढे मासे लागलेले आहेत जाळ्याला. मस्त काम झालेलं आहे आजचा. इकडे पण आहेत, चला काढूया आता. भरपूर मासे लागलेले दिसतात.
एक चिलापी आहे मोठी, थोडी मीडियम साईज. चला काढूया आता. आता मित्रांनो एवढे मळ्याचे मासे भेटलेले आपल्याला. किती होते रे तरी पण अंदाजे दीड 2 किलो, 1.5 ते 2 किलो मळ्याचे मासे भेटलेले आपल्याला.
नाही, एक दीड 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 2 किलो होते.
जाळ्याला 2 जाळे टाकले होते आपण, दोन्ही जाळ्याचे काढून झालेले आहेत आणि एवढे मासे भेटलेले आहेत. बघा मळ्याचे आहेत, चिलापी आहे एक. एवढे मळ्याचे मासे भेटलेले आहेत. मस्तपैकी भागीत झालेली आहे आमची दोघांची. आता संतू पण आहे. हा तर मित्रांनो आपण इथेच थांबतो. 1 ते 1.5 किलो आपल्याला मासे भेटलेले आहेत जाळ्याला. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नक्कीच तुम्ही सपोर्ट करा आम्हाला, कारण तुमचा सपोर्ट हा मेन महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय. चला.